नमस्कार, भुसावळ स्टारमध्ये तुम्हाला सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर फ्रेंड्स, कशा आहात? छान आणि मजेत आहात ना? तर हो, छान आणि मजेत असायलाच हवं आणि मी पण छान आणि मजेत आहे. तर तुम्हाला समजलंच असेल की थंबनेलवरून आज कोणता व्हिडिओ आहे, कशासाठी आहे ते. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे नक्की आम्ही काय काय केलं. आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे आणि मार्गशीर्ष पहिल्या गुरुवारच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर इथे बघा, ताई सकाळी सकाळी इथे पूजा मांडत आहे आणि पूजेची तयारी चालू आहे. तिकडे स्वयंपाक पण चालू आहे. ज्यांचा डब्बा वगैरे शाळेत जायचं त्यांना ते बाकीचं मी काम करतच आहे तिकडे. आणि इकडे पूजेची तयारी चालू आहे. एकीकडे पूजा पण होत आहे आणि एकीकडे स्वयंपाक पण चालू आहे मुलांचा सकाळचा डब्यांचा. आणि बघा, त्यानंतर इथे छान अशी पूजा मांडणी चालू आहे ताईची. आणि तसंही दोन दिवस झालं गुरुवार होऊन तुम्हाला वाटेल की गुरुवार तर परवा झाला आणि आज व्हिडिओ टाकलाय, तर हो, आज व्हिडिओला लेट झालेला आहे माझा दोन दिवसांनी. कारण काल कसं आमच्याकडे नागदेव वगैरे असतात, तर ते पूजा वगैरे आणि संध्याकाळचा स्वयंपाक खूप दिवसभर काम होतं. आणि त्यानंतर आज पण चंपाषष्ठी आहे, तर आज पण सगळं कामावरून पटापट करून मी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लवकर करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळं थोडासा हा लेट झालेला आहे व्हिडिओला, तर त्यासाठी तुम्ही समजून घेऊ शकता. तर आता आपली पूजा मांडणी वगैरे सगळं झालेलं आहे. तर इथे दिवा वगैरे लावलेला आहे, आता अगरबत्ती लावत आहे आणि फळ वगैरे सगळं काय ठेवलेलं आहे. या रक्तंभंज वासिनी विलासिनी चंडाशु तेजस्विनी या रक्ता रुद्रांबरा हरिसखी या श्री मनोल्लादिनी मंथना प्रगटिता विष्णू सहगेहिनी सामा पातो मनोरमा भगवती लक्ष्मीचे पद्मावती महालक्ष्मी नमोस्तुते. ओम श्री लक्ष्मी देवे नमः. अशा प्रकारे मंत्र म्हणून देवीची प्रार्थना वगैरे केली आणि मनोभावे छान असं देवीचं स्मरण केलं. आणि त्यानंतर इथे बघा, बाहेरची रांगोळी काढायची होती, तर इथे पण रांगोळी काढून घेतली. आणि ह्या रांगोळी बघा, मी सकाळी काढलेला हा व्हिडिओ, पण मल्हार काय ठेवणार नाही मला माहिती आहे, कारण तो संध्याकाळपर्यंत तो रांगोळी मोडून टाकणार, म्हणून संध्याकाळी दुसरी रांगोळी काढावं लागेल हे मला माहितीच आहे. आणि त्यानंतर बघा, इथे म संध्याकाळी पाच वाजलेले होते, तर परत मी दिवा वगैरे लावला, तेल टाकलं दिव्यामध्ये, अगरबत्ती वगैरे लावली आणि इथं छान असं फोटोशूट करत होते थोडंसं. आणि त्यानंतर देवीचं दर्शन घेतलं पुन्हा एकदा. आणि संध्याकाळचं आता सगळं काम करून झालेलं होतं, कारण भांडे झाडून जे काय संध्याकाळचं असं सगळं आवरून झालं होतं. आणि त्यानंतर आम्ही लवकरच आज स्वयंपाकाला लागलो आहोत, कारण कसं की ताईला कसं शाळामध्ये वगैरे जावं लागतं ना, तर त्यामुळं मी लवकरच म्हणजे सव्वा पाचच्या दरम्यान मी स्वयंपाक चालू केला आहे, कारण की ताईला शाळेतून मुलं घेऊन येण्यासाठी जावं लागतं, त्यामुळं मग मी लवकरच स्वयंपाक चालू केला आहे. आणि बघा, इथे सकाळी जे पीठ मळून ठेवलं होतं ते पिठाच्या चपात्या करून देत आहे, कारण मल्हारला आणि कृष्णवीला चपाती हवी होती म्हणून त्यांना ही चपाती करून दिली. आणि बघा, ताईची वेळ झालेली आहे शाळेत मुलं घेऊन येण्याची, तर ताई गेली आहे, तर ताईचं काम माझ्यावरतीच पडलं आहे. तर चला आता ताई काय भाजी घालणार नाही, ताईला येण्यासाठी खूप वेळ जातो, सहा सव्वा सहा वाजतील. तर चला म्हणलं आपण तोपर्यंत भाजी वगैरे घालावं, तोपर्यंत भाजी पण शिजेल आणि आपल्या चपात्या पण होतील. म्हणून मी इथे बघा मस्त आम्ही वरण्याच्या शेंगा म्हणतो, कोणी घेवड्याच्या शेंगा म्हणतात, तर कोणी पापडीच्या शेंगा म्हणतं आणि बरेच काही असं नाव आहे त्या शेंगाला. तर या शेंगाची भाजी करायची होती, तर मी ताईने ते सगळं तयारी वगैरे करून ठेवली होती. जसं की हिरव्या मिरचीचं वाटण केलेलं होतं आणि त्यानंतर सगळी तयारी करून गेली होती. म्हणलं चला आता आपल्याला आयती भाजी टाकायची आहे, तर काय टेन्शन नाही, फक्त आपल्याला चमचा फक्त भाजी हलवायची आहे. तर चला म्हटलं मग भाजी मी भाजी घालून घेतले आणि ताई येईपर्यंत माझी तर भाजी शिजणारच आहे, मला माहितीच होतं. तर चला आता भाजी आपली शिजणारच आहे. तर आता भाजी बघा किती छान हिरव्यागार ताज्या ताज्या अशा शेंगा होत्या. मला खूप आवडतात ह्या शेंगा. तुम्हाला आवडतात का नाही ह्या शेंगाची भाजी कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तर खूप आवडते या वरण्याच्या शेंगाची भाजी, किंवा घेवडा म्हणू शकता, पापडी म्हणू शकता किंवा आवऱ्याच्या शेंगा म्हणू शकता. आता तुम्ही ठरवा तुम्हाला काय नाव द्यायचं या शेंगाच्या भाजीला. तर आमच्याकडे तर आम्ही वरण्याच्या शेंगा म्हणतो. तर आता बघा माझी भाजी वगैरे घालून झालेली आहे आणि मीठ वगैरे टाकलेलं आहे. तर चला आता आपण झाकून ठेवूया, छान अशी भाजी शिजेल आपली आणि आपण आता चपातीला तयारीला लागूया. तर चला आता चपात्या बाकी आहेत, मी चपात्या करेपर्यंत त्याच्या अर्ध्याच चपात्या होणार तोपर्यंत माझी इकडे भाजी शिजून जाईल आणि भात घालायचा आहे, तर घालेल आता थोड्या वेळानंतर. चला बघू आता. तर चला आता आपली भाजी पण शिजत आहे आणि चपात्या पण करून दिलेल्या आहेत कृष्णवी मल्हारसाठी. तर आता मी नैवेद्य बनवत आहे. तर नैवेद्यासाठी मी छोट्या छोट्या चपात्या करते नेहमीच, पण जेव्हा मी चपात्या वगैरे करायची ना तर नैवेद्य दाखवायची, तर ते आपण आरती करेपर्यंत वगैरे नैवेद्य समोर ठेवतो देवाच्या आणि आरती वगैरे करतो, मग दर्शन करतो, तोपर्यंत तर चपाती गार होते नैवेद्य म्हणा. तर ते गार झाल्यानंतर कसं कडक वगैरे होते, तर मुलं खात नाहीत, मल्हार कृष्ण तर अजिबात खात नाहीत तशा चपात्या. तर मग काय करणार, मुलं खात नसल्यावर मग शेवटी आम्हालाच खावं लागतं, नाही तर आम्ही नाही तर मग गाईला वगैरे देतो. मग त्यापेक्षा मी म्हटलं की अशी आयडिया करूया आपण, छोटे छोटे असे नैवेद्य करूया. तर मी अशा वाटीनं करून घेते, वाटी किंवा प्लेट छोटंसं कशाने तुम्ही असं त्यामध्ये असं पालथं ठेवून असं गोल फिरवलं की मस्त असं आपले पुरी जसं करतो आपण त्याच पद्धतीनं असे मी नैवेद्य करून घेते. आणि नैवेद्य केल्यानंतर हे खूप आवडीनं खातात कृष्ण मल्हार, कारण त्यांना वाटतं की जसं आपण ज्या वयाचे आहोत तसं आपल्याला चपात्या आपल्या एवढ्या मोठ्या दिसतात, तसं त्यांना वाटतं की अरे आम्ही एवढे छोटे असून आम्हाला एवढे छोट्या छोट्या अशा चपात्या, असं त्यांना वाटतं की चपाती एवढे छोटे छोटे, म्हणून ते खूप आवडीनं त्याला हे नैवेद्य दाखवलं ते खुशी खुशीनं खाऊन टाकतात ते देवापुढं समोरचे हे नैवेद्य. तर असे मी नैवेद्य तयार करते आणि असे भरपूर असे नैवेद्य करते. कसं देवापुढे ठेवलं की मुलं मला मला म्हणतात ना, मग त्यापेक्षा मल्हार कृष्णवीला हातामध्ये एक एक दिलं की ते मस्त खात बसतात देवासमोर आणि देवांना पण करते, कारण लहान मुलामध्ये देव असतं म्हणतात ते बरोबर आहे. शेवटी म्हणतात ना मुलं हेच देवाघरचे फुले, तर आधी मुलांना द्यावं लागतं, त्यानंतर देवांना नैवेद्य असतो. तर काय करणार आता, लहान आहेत ऐकत नाहीत कृष्णवी आणि मल्हार, तुम्हाला तर माहितीच आहे आमचे कृष्णवी मल्हार किती लहान आहेत ते.
आणि त्यानंतर बघा असे नैवेद्य वगैरे करून घेतली. तर आता चपातीला सुरुवात केलेली आहे. असंही आज गुरुवार आहे, असं नेहमीचाच गुरुवार असतो स्वामींचा. आणि आता बघा स्वामींची पण पोथी वाचायची आहे, कारण मी नेहमी सकाळीच पोथी वाचून घेते स्वामींची, पण आता हे संध्याकाळची आपल्या महालक्ष्मीची पूजा आहे म्हटल्यानंतर मग मी ठरवलं की महालक्ष्मीची पण संध्याकाळी पोथी वाचवायचीच आहे, तर स्वामींची पण पोथी आपण संध्याकाळीच वाचूया म्हणून असं ताईला बोलले. आणि आम्ही दोघींना ठरवलं की संध्याकाळी दोन्ही पोथी वाचूया. तसंही सकाळचे कामं सगळे आवरल्यानंतर आम्ही काय करतो की मल्हार कृष्णवी काय आम्हाला बसू देत नाहीत आणि झोपू पण देत नाहीत, तर ह्यांची मस्ती चालूच असते दिवसभर. तर काय करणार, तर महालक्ष्मीची पूजा तर सकाळी आपण मांडणी केलेलीच असते. मग आम्ही सकाळी महालक्ष्मीची पोथी वाचतो आणि संध्याकाळी दोन्ही वेळ आम्ही पोथी वाचतो. तर बघा फायनली आता माझे नैवेद्य तयार झालेले आहेत आणि बघा छोटीशी चपातीसुद्धा बनवली आहे, कारण महालक्ष्मीसाठी मी छोटीशी चपाती बनवते आणि बाकीचे गाईला वगैरे सगळे देवतांना नैवेद्य. आणि त्यानंतर लगेचच चपात्या वगैरे सगळं झालेलं होतं, भाजी पण शिजलेली आहे. तर आता थोडेसे पापड तळूया म्हटलं आणि बघा पापड तळायलाच घेतले नुकतेच. तर बघा इथे मल्हारची धावपळ चालू झालेली आहे, कारण त्याला खूप आवडतात पापड. तिखट खूप खातो तो, त्याला गोड अजिबात नाही आवडत, पण तिखट खातो तो. आणि मी पापड तळायला लागले की त्यांना वास आला तेलाचा की लगेच येतात की मम्मी काय तर आज बनवत आहे म्हणून पळत येतात. आणि मग पापड घेतला मल्हारने आणि गेला. कृष्णवीला सांगतो तो जाऊन की मम्मी पापड तळलेली आहे, तू पण जा. आणि कृष्णवीला पाठवून देतो. असं कृष्णवी आली असेल तर मल्हारला पाठवते, मल्हार आला असेल तर कृष्णवीला पाठवतो. असं करतात काय खाऊ बनवलं की. आणि त्यानंतर बघा एवढे मी पापड तळलेले तर बघा आमची श्रद्धा मॅडम पण इथे बघा कसे हळूच हात घालून पापड घेत आहे, कारण मी व्हिडिओ काढत होते, तिला वाटतं की मला दाखवू नये म्हणून खाली लपून ते पापड घेत होते. आणि बघा ताई आलेले तर इथे भात घालत आहे. आणि त्यानंतर आता आमचा स्वयंपाक वगैरे सगळं काही झालेलं आहे, भांडे वगैरे घासून तर सगळं आवरल्यानंतर आता आम्ही इथे छान अशी रांगोळी वगैरे काढली. तर दोन वेळा रांगोळी काढली आहे, हे सुद्धा मल्हारने मोडलेली आहे. तर बघू शकता तुम्ही कशी झालेली आहे माझी रांगोळी, कारण मल्हार ठेवतच नाही, मग कितीही रांगोळी काढा छान सुंदर तर मल्हार मोडूनच टाकतो. आणि मल मग त्यानंतर मी ते पूजा वगैरे केली महालक्ष्मीची आणि स्वामींची पण पूजा केली. तर स्वामींची पूजा केलेला व्हिडिओ माझ्याकडून डिलीट झाला आहे चुकून. तर आता पहिल्यांदा मी ते स्वामींची पोथी वाचत आहे, म्हणजेच गुरुचरित्र चौदावा आणि अठरावा अध्याय वाचत आहे. तर चौदावा अठरावा अध्याय हा महत्त्वाचा आहे. ज्यांना कोणाला रोज नित्यनेमाने गुरुचरित्र वाचता जमत नसेल तर आपण हे चौदावा आणि अठरावा अध्याय हा वाचावा. तर ह्याच्यामुळे आपल्याला जे काही आपल्या जीवनातील संकटे दूर होतात आणि घरात सुख शांती समृद्धी नांदते आणि तसंच सर्व आपल्या मुलांबाळावर आपल्या स्वामींची दृष्टी असते. तर ह्यासाठी आपण हा चौदावा आणि अठरावा अध्याय वाचायचा आहे. त्यानंतर स्वामींची पोथी वाचून झाल्यानंतर लगेचच मी ते महालक्ष्मीची पण पोथी वाचलेली आहे, गुरुवारची कहाणी आणि महालक्ष्मीचे महात्मे, तर हे दोन्ही वाचायचे असतात. तर हे दोन्ही वाचल्यानंतर आता आम्ही इथे आरती करत आहोत महालक्ष्मीची आणि आरतीसुद्धा आमची होत आलेली आहे.
तर या सर्वांनी आरती घेण्यासाठी आणि आमच्या महालक्ष्मीचे दर्शन घेण्यासाठी फायनली आता पूजा संपन्न झालेली आहे आणि छान असं दर्शन वगैरे घेतलं. तर आता थोडंसं शांत चित्ताने इथे देवीसमोर बसून स्मरण केलं देवीचं, ओम श्री महालक्ष्मी देवे नमः असं म्हणत थोडासा जप केला आणि नैवेद्य अर्पण वगैरे केलं आणि पाणी फिरून देवीला पुन्हा एकदा नमस्कार केला. आणि त्यानंतर बघा आता उपवास सोडायचा आहे.
तर तुम्ही पण या उपवास सोडण्यासाठी. तर बघा आमची कृष्ण पण आमच्यासोबत उपवास सोडत आहे, किती छान बसली आहे बघा आमची मॅडम छोटीशी. तर फ्रेंड्स, आमच्या आजची महालक्ष्मीची पूजा कशी वाटली आहे, तुम्हाला आवडली का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. आणि भेटूयात असंच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.